छत्रपती शिवाजी महाराजांचा. संजू भाऊ शिरसाट तुम आगे बढ़ो, संजू भाऊ शिरसाट तुम आगे बढ़ो.
बांधून ठेवलंय त्यानं किल्ल्यावर तरी लई मजबूत भीमाचा किल्ला, लाग भीत नाही मातीचा किल्ला, लई मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही किती भिलावा शक्ती आणि किती भिलडवा युक्ती, तुम्ही किती भिलावा शक्ती आणि किती भिलडवा युक्ती, तुम्ही करार किती बी हल्ला, लई मजबूत.
पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगर या शहराला बौद्ध समाजाचे पालकमंत्री लाभले. बौद्ध समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि या सत्कार करण्याच्या पाठीमागं एक मुख्य हेतू ह्या होता की आंबेडकरी समाज शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे नाही, अशा काही लोकांचा गैरसमज होता. तो आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जालिंदर भाऊ शेळके असतील, डॉक्टर सचिन बोर्डे असतील, राहुल सोरडे असतील, मी असेल आणि अनेक आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे जुने कार्यकर्ते असतील, त्यांनी सगळ्यांना मिळून पूर्व मतदारसंघाचे अतुलजी सावे साहेब यांना जवळपास 17,000 मतं आणि संजय भाऊ यांना देखील 15 ते 20 हजार मतं हे बौद्ध समाजाचे निवडून दिले. आणि म्हणून हे दोन्ही कॅबिनेट मंत्री, एक सामाजिक न्यायमंत्री, पालकमंत्री आणि ऊर्जा मंत्री सावेसाहेब होऊ या ठिकाणी होऊ शकते. याचा एक आणि या शहराला दोन कॅबिनेट मंत्री मिळाल्यामुळं एक अभिमानाची गोष्ट आहे. ऐतिहासिक शहर आहे, मराठवाड्याची राजधानी आहे आणि बौद्ध समाजाचा आणि एक बहुजनाचा मंत्री या ठिकाणी लाभला. म्हणून जालिंदर भाऊ शेंडगे आमचे नेते यांच्या अध्यक्षतेखाली ही सत्कार समिती गठीत करण्यात आली आणि हा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला.
असा एक प्रश्न निर्माण केला जातो की हा जो सत्कार आहे तो आंबेडकरी समाजाच्या वतीने काही त्याबद्दल ह्या लोकांना काय सांगाल?
बस.
आणि आंबेडकरी समाजाचे नेते म्हणजे पालकमंत्री आहेच ना, आणि कोणाला काही संदेश देण्याची काही गरजच नाही आहे. कारण संजयजी शिरसाट साहेब हे प्युअर बुद्धिस्ट आहेत आणि आपल्या माणसाने आपल्या माणसाचा मान सन्मान केलाच पाहिजे.
राजकीय मतभेद असू शकतात, परंतु त्यांचं या ठिकाणी पहिल्यांदा मंत्रिपद मिळाल्यामुळं आपल्या माणसाला त्यांचा सत्कार करण्याचं गरजेचं आहे. आणि संजय भाऊ शिरसाट यांनी त्यांच्या भाषणातून सांगितलेलं आहे तर मी समाजामुळं आहे आणि समाजाचं ऋण मी 100% फेडल्याशिवाय राहणार नाही. आणि समाजाचे जे काही प्रश्न असेल, प्रामुख्याने जे अपेक्षा आहेत, तर हिंदू मिलच्या अपेक्षा आहेत, नागपूर भीमा कोरेगावचा विषय असेल, नागपूरच्या दीक्षाभूमीचा विषय असेल, छत्रपती संभाजीनगरच्या बुद्ध लेणीचं अधिकृतपणे त्यांना निधी उपलब्ध करून त्यांना पर्यटक स्थळाची मान्यता देणं असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी हाताशी घेतलेल्या आहेत. त्यांच्यासोबत आमचे नेते अतुलजी सावे साहेब, नरेंद्र भाऊ शेट्टी सोबत आहेत, आम्ही सगळे मंडळी सोबत आहोत. 100% पूर्ण प्रश्न सुटतील समाजाचे.
या निमित्ताने आंबेडकरी समाजाला काय आव्हान?
आंबेडकरी समाजाने आता खऱ्या अर्थाने
समाज होतच नाही, कोणता समाज.
आंबेडकरी समाज इथं होताच आणि आंबेडकरी समाजाला काय आव्हान करण्याची गरज नाही, कारण आता आंबेडकरी समाजाचाच पालकमंत्री या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आपण सगळ्यांनी पटापट पटापट येऊन त्यांचे काय आपले प्रश्न असतील समाजाचे त्यांच्यासमोर मांडले पाहिजे. तर पालकमंत्री म्हणून तर आपल्या कोणी घरी येणार नाही, आपले काय प्रश्न असतील आपण त्या ठिकाणी जाऊन त्यांनी मांडले पाहिजे. आता जालू भाऊने या ठिकाणी प्रमुख प्रश्न त्यांना मांडला होता हॉस्टेलचा, त्यांनी हॉस्टेलचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. जालू भाऊनं दुसरं त्यांना बुद्ध लेणीचा विषय सांगितला, तोही त्यांनी त्या हाताशी घेतलेला आहे. जालू भाऊनं या ठिकाणी या आंबेडकरी समाजातले उद्योजक उभा राहिले पाहिजे म्हणून त्यांना 7 कोटीपासून 14 कोटीपर्यंत ते गेलं पाहिजे, हे बी जालू भाऊनं त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर 5-5 लाखाचे, 10-10 लाखाचे, 2-2 लाखाचे मागासवर्गीयांचे, महात्मा फुले विकास महामंडळाचे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जगद्गुरू संत शिरोमणी रोहिदास महाराज, ओबीसी महामंडळाचे काही कर्ज प्रकरण प्रलंबित आहे, त्याच्यासाठी तात्काळ निधी उपलब्ध करून बेरोजगारांना उभा करण्यासाठी मदत करण्याचं या ठिकाणी भाऊंना जालू भाऊंना सांगितलेलं आहे.
पासून आंबेडकरी चळवळीमध्ये आम्ही काम करतो. मध्यंतरी आम्ही 10 वर्ष आंबेडकरी चळवळीनं MIM सोबत सुद्धा काम केलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला काही गोष्टी निदर्शनात आल्या.
पहिल्यांदा बौद्ध समाजाचा सामाजिक न्यायमंत्री आणि या शहराचा पालकमंत्री झालेला असताना आणि खऱ्या अर्थानं पूर्व विधानसभेमध्ये बौद्ध समाजाच्या मतावर अतुलजी सावेसाहेब निवडून आले आणि परत या राज्याचे मंत्री झाले.
ये माइक आ रहा है इसमें.
म्हणून या ठिकाणी आम्ही ठरवलं होतं की खऱ्या अर्थानं बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी या दोन्ही मंत्र्यांचा सत्कार आम्ही करायचा. यामध्ये खऱ्या अर्थानं या सत्काराचं सगळ्यात जास्त जर श्रेय कोणाला जात असेल तर या आंबेडकर नगरचे आमचे नेते महेंद्रभाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे त्यांना श्रेय जातं, कारण त्यांनी या सत्कारामध्ये अत्यंत हिरारीने सहभाग घेऊन सर्व बौद्ध समाजाला एकत्र करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि या दोन्ही मंत्र्यांना जाणीव करून दिली. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण जर या राज्याचे मंत्री असाल तर केवळ आणि केवळ बौद्ध समाजाच्या मतावर आपण निवडून आल्यामुळे या राज्याचे मंत्री झालात. त्यांनी देखील ते मान्य केलं आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं दोन्ही मंत्र्याकडनं बौद्ध समाजाचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी हा सत्काराचं आयोजन आम्ही केलं होतं. मंत्र्यांनी देखील आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी येऊन आमच्या समाजाचं सगळ्यांचा आभार व्यक्त केलं. त्याबद्दल मी सर्व मंत्री दोन्ही मंत्र्यांचं या ठिकाणी आयोजक समितीच्या वतीने जाहीर आभार मानतो.
भाऊ, एक प्रश्न असा होता का तुम्ही आज मंत्र्यांना बोलवले आणि समाजाचं तुम्ही पण प्रतिनिधित्व करता, काय अपेक्षा आहे मंत्र्याकडून?
नाही, मंत्र्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की या शहराचा प्रचंड असा विकास व्हावा, मोठे औद्योगिक वसाहत या ठिकाणी निर्माण व्हावी आणि आमच्या दलित समाजाच्या तरुणांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगार निर्माण व्हावा, या पाठीमागचा हा उद्देश आहे.
आणि त्यांनी बौद्ध विहारासाठी बराच निधी दिला, किती काय काम होणार आहे आणि किती निधी दिला?
नाही, तसं जर पाहायचं झालं तर बौद्ध विहारासाठी अतुल सावे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये 56 बौद्ध विहार बांधले आहेत आणि निवडून आल्यानंतर कुणीही मंत्री काम करत नाही, परंतु निवडून आल्यानंतर मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आता परत 20 विहारं त्यांनी ताब्यात घेतलेली आहेत. 20 विहाराचा विकास करण्यासाठी त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि ते लवकरच मार्चमध्ये त्याचा सगळं शुभारंभ करून चालू करतील. त्याच पद्धतीने संजय भाऊ शिरसाट या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री झाले, म्हणून या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजांना एक आशा पल्लवित झालेली आहे की चळवळीतला एक कार्यकर्ता सच्चा भीमसैनिक या राज्याचा सामाजिक न्यायमंत्री झाल्यामुळं खऱ्या अर्थाने या ठिकाणी आंबेडकरी समाजाच्या तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. त्या माध्यमातून आमचे महेंद्रभाऊ सोनवणे यांनी या ठिकाणी म्हटलं होतं की या ठिकाणी खऱ्या अर्थानं बौद्ध समाजाचे तरुण उद्योजक झाले पाहिजे, म्हणून आपण 7 कोटीचं प्रपोजल या ठिकाणी विचाराधीन घ्यावं. त्याच पद्धतीने महात्मा फुले विकास महामंडळाचे जी सक्त वसुली चालू आहे ती देखील या ठिकाणी थांबवण्यात यावी आणि नवीन तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावे, यासाठी सामाजिक न्यायमंत्र्यांनी या ठिकाणी आम्हाला अस्वस्थ केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी महेंद्रभाऊचा आभार मानतो आयोजकाच्या वतीने मी पण, की आपण खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजाचं या ठिकाणी काही ऋण लागतं म्हणून आपण या ठिकाणी हा सत्कार घडवून आणला. संजय शिरसाट भाऊ साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आमचा जो खऱ्या अर्थाने संभाजीनगरचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे बुद्ध लेणीचा, ते बुद्ध लेणीचा प्रश्न देखील लवकर मार्गी लावतील आणि त्या ठिकाणी देखील मोठं बौद्धविहार या ठिकाणी संभाजीनगरच्या आंबेडकरी समाजाला पाहायला मिळेल असा शब्द या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिलं. त्याबद्दल मी आयोजकाच्या वतीने त्यांचे देखील आभार मानतो.